आणि काटेवडीकर. खरं म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल मी दादांच्या विरोधात कसं काय गेलो, कारण मी नेहमी दादांच्या बरोबर राहिलो. चांगला काळ असेल, वाईट काळ असेल, जे काही त्यांनी निर्णय घेतले त्याला मी नेहमी साथ दिली. कुठले कुठल्याही याच्यामध्ये मी कधी, कारण भाऊ म्हणून तो म्हणाल तसे मी उडी मारली, कधी विचारलं नाही की असं का करायला पाहिजे का. मला वाटलं बऱ्या बऱ्यापैकी लोक मला ओळखतात, मी इथंच लहानाचा मोठा झालोय. पण जेव्हा आमची चर्चा झाली तर माझं असं दादांना म्हणणं होतं की आपण आमदारकीला तू आहेस तर खासदारकी तरी आपण साहेबांच्याकडे दिली पाहिजे, कारण साहेबांचे जे काय आपल्यावर उपकार आहेत, आता गावकरी म्हणून तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आम्ही आमच्यावर पण साहेबांचे किती उपकार आहेत. आणि साहेबांचं वय आता त्र्याऐंशी झाल्यामुळं त्यांना सोडणं हे मला पटलं नाही, कारण माझे काही मित्र पण म्हणाले की आता इथून पुढची दादांची वर्षे आहेत, साहेबांची काही नाही. तो विचारच मला अतिशय वेदना देऊन वेदना देऊन गेला की आपण वयस्कर झालेल्या माणसाची किंमत करत नाही का, तर पुढची दहा वर्ष आपल्याला दुसऱ्या माणसाकडून लाभ मिळणार आहे, याच्यासारखा नालायक माणूस नाही असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे. म्हणजे जसं शर्मिलाने सांगितलं की आपली आई, आता आपण आपले वडील शेतात जातात, बांधावरून चक्कर मारतात, तुम्ही आबांना आठवत असाल, पंढरीनाथ आबा किंवा जुनी लोक शेतात, पण याचा अर्थ असा नाही की त्यांनी सगळं शेत आपल्याला दिलं. जमीन आपल्या नावावर केली म्हणून काही त्यांना घरा घराबाहेर काढायचं नसतं. जे काय ज्यांना कोणाला पदं मिळाली ती साहेबांमुळे मिळाली पहिल्या दिवसापासून ते आत्तापर्यंत. आणि त्याच साहेबांना आपण म्हणायचं आता कीर्तन करा, आता घरी बसा, हे माझ्या मनाला पटण्यासारखं नाही. मी जरा वेगळा माणूस आहे, मी काय राजकारणी नाहीये, मला जे पटत नाही ते मी करत नाही. म्हणजे माझे शाळेतले मित्र सुद्धा मला न सांगता गेले, ठीक आहे, हरकत नाही. काही काही गोष्टींची.